हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती आहे Ghevda Vaangi Bhaaji. ही घेवडा मी गावठी घेवडा आणलेला आहे, वांगी आणि घेवडा, त्याची मी मिक्स भाजी बनवली आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. हे मी वांगी घेतलेली आहे आणि इथे घेवडा मी तोडून घेतला हाताने. हा घेवडा आहे, गावठी घेवडा आहे, त्याची भाजी बनवली आहे वांगी टाकून. हा मी हातानेच त्याला कापून घेतले आणि इथे घेतले, त्याच्यात मी वांगी टाकून भाजी करणार आहे. आता वांगी आपण कापून घेऊया. चार तुकडे करते. वांगी पहिली बघायची, पिडकी वगैरे असतात. खराब वगैरे असतात म्हणून बघून घ्यायची. मधल्या भागात पण असतात खराब, कीड वगैरे लागलेली, बघून घ्यायची. वांगी छान आहे ती, गावठी वांगी आहे ती, त्याच्यामुळे खराब नाही होत ती. आता मी घेतलेले इथे वांगी कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा घेवडा मी हातानेच तोडून घेतलेला आहे आणि असं पाण्यात ठेवलेलं आहे, म्हणजे तो थोडा हिरवा कलर राहतो. आदल्या दिवशीच मी कापून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेलं आहे, कांदा इथे घेतले. बाकीचे साहित्य रेग्युलर जे आपण मसाले वापरतो ते, तेल आणि मीठ, एवढे साहित्य मी घेवडा वांगी ही भाजी बनवण्यासाठी वापरणार आहे. इथे मी तेल टाकले, तेल गरम झाले, त्याच्यात अर्धा चमचा राई टाकते. राई तडतडली की जिरा, थोडा जिरा राई लाल होऊ द्या, नंतर आपण कांदा टाकणार आहोत फोडणीसाठी. कांदा बारीक करून टाकायचा.
झाले, आता याच्यात टोमॅटो टाकूया आणि थोडंसं मीठ टाकू. त्याच्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो नरम होतो. हे चांगलं परतून घेऊया आणि नंतर आपण मसाले टाकूया त्याच्यात. रेग्युलर जे मसाले आहेत ते टाकायचे. तुम्ही ते बटाटासुद्धा टाकू शकता. आता इथे मी टाकते थोडीशी हळद, धनाजिरा पावडर अर्धा चमचा, काश्मीर मिर्च अर्धा चमचा, घरचा मसाला पण अर्धा चमचा. आपल्याला जेवढं तिखट हवं असेल तेवढं आपण टाकायचं. पुन्हा छान परतून घ्यायचं. आता आपण हा घेवडा पाण्यात ठेवलेला मी तोडून तो टाकूया. त्या भाज्या कशा जास्त पाणी नाही लागत, वाफेवर शिजतात. घेवडा किंवा वांगी. वांगीसुद्धा टाकते, छान लागते वांगी आणि घेवडा याची भाजी मिक्स. हे सगळं मिक्स करूया आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवूया. पाण्याची जर गरज लागली तरच टाकायचं, नाही तर टाकायचं नाही, कारण वाफेवर ह्या भाज्या छान लागतात शिजलेल्या. आता आपण याच्यावर ताटात पाणी ठेवूया आणि पाण्याची गरज लागली तर ताटावरचंच पाणी आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आता थोड्या वेळ मी त्याला वाफ देते. गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. उघडून बघूया.
याच्यात पाण्याचा वापर मी अजिबात केलेला नाही. परत झाकण ठेवूया. आता आपण उघडून बघूया. ह्याच्यात मी अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. वांगी तर लगेच शिजतातच. वांगी शिजलेली आहे. घेवडा बघूया शिजला का. घेवडासुद्धा शिजले. आता आपण मीठ थोडं टाकलेलं आहे अगोदर. आता आपण थोडंसं मीठ परत टाकूया. त्याच्यानंतर ओलं खोबरं, थोडं मिक्स करूया. थोडा गरम मसालासुद्धा वरून टाकूया. गरम मसाला टाकतो. ते छान परतून घेऊया. आणखीन एक वाफ काढूया आपण, म्हणजे आपली भाजी तयार झाली. तेव्हा पाण्याचा एक थेंबसुद्धा मी याच्यात टाकलेला नाही आहे. अशा वाफेवर जर आपण भाज्या केल्या तर टेस्टलासुद्धा छान लागतात. काही काही पाणी टाकतात भरपूर आणि शिजून घेतात, त्यामुळे त्या भाज्या कशा पचपचीत लागतात. त्याच्यासाठी थोडं आपण भले भाजी करायला आपल्याला वेळ लागतो, पण ते छान टेस्टी भाजी आपल्याला मिळतात. पाणी आपण वापरलं नाही तर. काही भाज्यामध्ये पाण्याची गरज नसते तर नाही टाकायचं. आता एक वाफ काढून घेते, म्हणजे आपली भाजी तयार. बनवलेली Ghevda Vaangi ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.